मित्रांनो, नदी म्हटलं की एक आपल्याला अशी श्रद्धा आणि असे आपल्या अंतःकरणात भावना येते, नदी म्हणजे आई. आणि ते खरंच आहे, कारण नदीला आपण एक पवित्र मानतो आणि नदीमुळे अनेक गावं ही वसलेली असतात नदीच्या किनारी. पूर आला म्हणजे हे सगळे पक्षी प्राणी काठावर येतात आणि पूर ओसरला की बघा ते तर किती कावळे हे तिकडे दूरवर बघा, अनेक पक्षी येतात, चिमण्या आहेत बघा, चिमण्या पण आहेत. हे सहारा असतो जीवांचा. तिकडे तो दूरवर बघा बगळा उडताना दिसतोय. अनेक पक्षी प्राणी या नदीमुळे पोट भरत असतात. तर नदी म्हणजे एक असं श्रद्धास्थान असतं की ज्यामुळे अनेक विहिरींना पाणी येतं, नदीवर धरण बांधलं जातं, अनेक तलावांना पाणी येतं. तर ही जी वाहणारी चंचल धारा असते ही उगम पावते तेव्हा लहान दिसते, एक छोटीशी प्रवाह तिथं असतो आणि तिथून ही मोठी पात्र मोठं होत जात जात ते समुद्राला मिळतं. पण तिच्या या प्रवासात दोन्ही तीरावर, दोन्ही काठावर अनेक लोकांना, अनेक जीवांना, अनेक हजारो लाखो करोडो जीवांना एक तो आसरा असतो, सहारा असतो. आणि अशा या नदीचा आपण आदरच केला पाहिजे. तिच्यात कचरा टाकायला नको, तिची स्वच्छता आहे की नाही, कचरा कचरा गाडीत टाका, हे तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये टाकलंय. वेळोवेळी तुम्हाला सांगून तुम्ही पण बोर व्हाल, कारण प्रत्येक माणूस हा समजदार असतोच, त्याला सगळं कळतं. प्राण्यांना कळतं तर आपल्याला का नाही कळणार, कारण आपण बुद्धिजीवी प्राणी म्हणतात ना, तो आहे. तर माझी आपल्याला विनंतीच असणार आहे की या नदीला स्वच्छ ठेवा. बघा किती सुंदर, आता बघा कचरा नाही तिच्यात जास्त, तर ती मस्त ते हा जो प्रवास आहे, प्रवाह आहे तो चांगला दिसतोय. इथंच तुम्ही वेगवेगळे कचरा टाकून, गाद्या, जुन्या गाद्या हे ते टाकून आपण तिला जर अस्वच्छ केलं. तर चांगली गोष्ट ही जी सुंदर दिसणारी गोष्ट निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत, या नद्या, विहिरी वगैरे आपण केल्या, पण नद्या ह्या निसर्गाने दिल्या आहेत, हे तयार झाल्या आहेत आणि करोडो वर्षापासून त्या वाहत आहेत. पण त्यांना वाहू द्या, त्यांना चांगल्या ठेवा, ती आपली जबाबदारी आहे. चला तर मित्रांनो, आज एवढंच, बाकी नंतरच्या व्हिडिओमध्ये आणि भेटूया. चला, नमस्कार, बाय, सी you, okay.